राज ठाकरे आणि भाजप आणि खास करून देवेंद्र फडणवीस यांनी एकमेकांसोबत आपले संबंध खूप चांगले ठेवलेले आहे आणि या युतीमुळे त्यांना महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये खूप काही फटका बसेल असं नाही. जी marathi माणसं त्यांच्या वाट्याला यायची विधानसभेच्या निवडणुकीत जशी आली तशी ती येतील. आणि याशिवाय राज आणि उद्धव एकत्र आले marathi माणसाच्या मुद्द्यावर, marathi भाषिक अस्मितेच्या मुद्द्यावर, तर सगळी उत्तर भारतीय जी मतं आहेत ती कन्सॉलिडेट होतील, एकत्र येतील, एक गठ्ठा मतं भाजपला मिळतील. त्यात पूर्वी कधीतरी काँग्रेसला उत्तर भारतीयांचे मुस्लिमांची मतं मिळायची. आणि या संपूर्ण राज आणि उद्धव यांच्या युतीमध्ये आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की उत्तर भारतीयांची मतं ही पूर्णपणे भाजपकडे जातील, कारण राज यांची परप्रांतीयांबद्दलची जी काही भूमिका आहे ती सर्वश्रुत आहे. दोन हजार पंचवीस मध्ये चार वेळा राज ठाकरे यांची देवेंद्र फडणवीसांसोबत भेट झालेली आहे. राज ठाकरे फडणवीसांना वारंवार का भेटतात आणि बेस्टच्या पतपेढीमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंचा दारुण पराभव झाल्यानंतर सुद्धा दुसऱ्याच दिवशी फडणवीसांना राज ठाकरे का भेटले? नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन बंधूंचा पराभव झाला. पुणे महानगरपालिकेमध्ये त्यांची युती होईल अशी दाट शक्यता वर्तवली जात असताना एक लिटमस टेस्ट म्हणून बेस्टच्या निवडणुकीकडे अनेक नेते वेगवेगळ्या पक्षातले पाहत होते आणि या निवडणुकीची चर्चा आता अशी सुरू झालेली आहे की दोन्ही ठाकरे बंधूंचा दारुण पराभव झाला, निवडणुकीमध्ये मोठा फटका बसला आणि हा फटका ठाकरे ब्रँडला होता. ठाकरे घरातले दोन महत्वाचे नेते आणि संजय राऊत सातत्यानं हे सांगत आहेत की ठाकरे हा ब्रँड आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या नावापासून हा ब्रँड सुरू झाला, राज ठाकरे यांनी तो जपला आणि उद्धव ठाकरे सुद्धा एक ठाकरे घराण्यातला मोठा ब्रँड असल्याचं संजय राऊत हे वारंवार सांगत असतात. पण या बेस्टच्या निवडणुकीमध्ये जो पराभव वाट्याला आला तो जिव्हारी सुद्धा लागला दोघांच्याही, आणि या ब्रँडला कुठेतरी धक्का लागला याची पुरती जाणीव राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना सुद्धा झालेली आहे. ही निवडणूक झाली आणि याचा रिझल्ट आल्यानंतर संजय राऊतांना जेव्हा दिल्लीमध्ये प्रश्न विचारला गेला, ते म्हणतात मी नवी दिल्लीमध्ये आहे, मी महापालिकेचं राजकारण बघत नाही, मी राज्य आणि केंद्र आणि जगाच्या राजकारणावर बोलतो, ते खरंही आहे. पण प्रश्न आल्यानंतर तो कुणाला विचारणार, तर सकाळी जे पत्रकार परिषद घेतात, वेगवेगळ्या मुद्द्यांवरती आपली भूमिका मांडतात पक्षाची, त्या व्यक्तीला जर पत्रकारांनी तो प्रश्न विचारला तर तो काही गैर नाही. हा एक मुद्दा महत्वाचा आहे.
राज ठाकरे यांचीही पत्रकार परिषद झाली फडणवीसांसोबत भेट घेतल्यानंतर, त्यातही हा मुद्दा मांडला गेला. तेव्हा त्यांचं उत्तर असं होतं की कोण मतदार आहेत, काय आहे, मला फार काही माहित नाही. म्हणजे त्यांनी या गोष्टीकडे अत्यंत क्षुल्लक पद्धतीनं पत्रकार परिषदेमध्ये बघितलं आणि तो विषय टाळण्याचाच प्रयत्न केला. उद्धव ठाकरे यांना थेट विचारण्याची संधी पत्रकारांना मिळाली नाही, पण त्यांच्या बाकी इतर नेत्यांना पत्रकारांनी प्रश्न सुद्धा विचारले. पण मुद्दा असा आहे की ठाकरे ब्रँडला यामुळे धक्का लागला. भले त्यांनी फार सिरियसली ही पतपेढीची निवडणूक बेस्टच्या घेतली नसेल, हेही आपण समजून घेऊ शकतो. पण यामध्ये जो काही मीडिया हाईप झाला आणि दोन ठाकरे बंधू महानगरपालिकेच्या निवडणुकीत एकत्र येणारच आहे, यापूर्वी ते marathi भाषेच्या मुद्द्यावरून एकत्र आले होते आणि त्यावेळेला खूप मोठी चर्चा झाली होती, कारण दोन ठाकरे बंधू प्रथमच इतक्या मोठ्या कालखंडानंतर एकत्र दिसले, चर्चा होईलच. त्याचे वेगवेगळे विश्लेषण सुद्धा अनेकांनी केले. पण मुद्दा असा आहे की महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकत्र यायचं किंवा नाही याची काही घोषणा दोन्ही बंधूंनी केलेली नाही. पण आता इतकं सगळं झाल्यानंतर आणि दोघांनीही जाहीररित्या वेगवेगळ्या प्रकारची वक्तव्य केल्यानंतर दोन बंधू महानगरपालिकेच्या निवडणुकीत आणि इतर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ते एकत्र येतील याचा कयास बांधला गेला आणि तो गैरही नाही. पण म्हणूनच भावी जी काही त्यांची महानगरपालिकेमधली निवडणुकीमधली जी काही वाटचाल आहे त्याचा एक अंदाज बांधला गेला किंवा त्याची एक आपण म्हणूया की परीक्षा चाचणी म्हणून या बेस्टच्या निवडणुकीकडे पाहिलं गेलं. ठाकरे बंधूंना कदाचित याची कल्पना नसेल की या निवडणुकीची चर्चा दोन दिवस इतकी सातत्यानं केली जाईल. काल केवळ टीव्ही चॅनल्समध्ये आणि माध्यमांमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या दारुण पराभवाचीच होती. ती सुरू झाली सकाळपासून, ती रात्री थांबेना आणि त्यावर चर्चा, मग कार्यक्रम सुद्धा झाले. आणि तेव्हा मग ठाकरे बंधूंना हे लक्षात आलं असावं की मीडियाने याचा खूप हाईप केला, आपणही त्याची मजा बघत होतो आणि आपणही ती चर्चा रंगतदार ऐकत होतो, पण आपल्या ब्रँडला नुकसान होईल, हा राजकीय पराभव याचं पुढे काही नुकसान होऊ शकेल किंवा आपल्या एकंदरीत राजकीय वलयाला धक्का बसू शकेल याची कल्पना त्यांना आली नसावी. आणि म्हणून असं म्हटलं जातं की ही चर्चा कुठेतरी थांबावी. लोकांची शॉर्ट मेमरी आहे असं म्हणतात, राजकीय नेतेच म्हणतात, अनेक लोक म्हणत असतात. तर ही राजकीय चर्चा जी त्यांच्याबद्दल होत चाललेली आहे ती थांबवावी म्हणून लगेच अगदी दुसऱ्याच दिवशी राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण राज ठाकरे यांची व्हॅल्यू कमी होणं, त्यांची पॉलिटिकल बार्गेनिंग ही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीमध्ये सुद्धा कायम राहावी, त्यांचं महत्त्व कमी होऊ नये या महाराष्ट्रातल्या राजकारणातलं, हे आत्ता भाजपच्या अत्यंत सोयीचं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ते सोयीचं आहे म्हणूनच राज ठाकरे यांना मागेल त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी कितीही ते व्यस्त असले तरी सुद्धा ते वेळ देतात. खरं तर मुख्यमंत्र्यांनी ही वेळ टाळली असती, त्यांना दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कामाची सबब सांगून वेळ दिली असती, पण तसं केलं गेलं नाही. राज ठाकरे यांनी कालच भेटीची वेळ मागितली आणि बरोबर टायमिंग साधत राज ठाकरे यांनी दुसऱ्याच दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांसोबत भेट झाल्यानंतर राज ठाकरे यांना हे पुरतं माहिती आहे की या भेटीची चर्चा होईल आणि जुनी जी दारुण भरावाची चर्चा आहे ती कमी होईल. तशी ती काल झाली, जे व्हायचं होतं ते होऊन गेलं, पण लोकांची शॉर्ट मेमरी आहे राजकारण्यांना माहीत असल्यामुळे त्यांनी एका नव्या चर्चेला तोंड दिलं. आता ह्या भेटीगाठी चार वेळा मी ज्या झाल्या त्या यासाठी सांगतोय की दहा फेब्रुवारीला मुख्यमंत्री शिवतीर्थावर स्वतःहून आले होते. दहा फेब्रुवारी नंतर सात मेला मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी राज ठाकरे भेटायला गेले, पण हे आठ तारखेला आपल्याला कळलं की राज ठाकरे आणि त्यांची भेट झाली. त्यानंतर बारा जून रोजी ताज लँड्समध्ये एक तासभर दोघांची चर्चा झाली आणि एकवीस ऑगस्ट म्हणजे गुरुवारी पाऊण तास चर्चा झाली दोघांमध्ये. आणि या चर्चेचा मुद्दा नेमका काय होता हे राज ठाकरे यांनी आपल्या घरातल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितला, तो म्हणजे टाउन प्लॅनिंग हा त्यांचा अत्यंत आवडता विषय, शहराचं नियोजन नीट व्हावं. खरं तर राज ठाकरे यांची भूमिका आहेच आणि याबाबत ते सातत्यानं बोलत असतात, पण इल्लीगल पार्किंग, अनधिकृतपणे मुंबई शहरामध्ये महानगरात जे काही पार्किंग केलं जातं ते अत्यंत मुळावर आलंय मुंबईवासियांच्या, त्यामुळे ते ताबडतोब बंद करावं, त्याबाबतचा एक आराखडा हा तयार केला गेला. लोकसंख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढते, मुंबईतले लोंढे हे संपत नाही, दिवसेंदिवस वाढत चालले. याचा अर्थ त्यांना पुन्हा एकदा परप्रांतीयाच्या मुद्द्यावरती बोलायचं आहे असं दिसतं, त्यातून ते संकेत मिळतात. पण हे सगळं प्रेझेंटेशन त्यांनी मुंबईचे पोलीस आयुक्त सुद्धा सोबत तिथे होते बैठकीत, त्यांच्या समोर दिला आणि काही एक कृती आराखडा यांनी दिला आणि त्यावर मुख्यमंत्री, त्यांचे लोक, अधिकारी हे काम करतील असं आश्वासन सुद्धा त्यांना मिळालेलं आहे. म्हणजे टाउन प्लॅनिंग बद्दल मुंबईच्या शहर नियोजनाबाबतचा ची हे पाऊण तासाची ही बैठक होती असं राज ठाकरे यांनी स्वतःच सांगितलेलं आहे.
याच्या अलीकडे पलीकडे तुम्ही कोणताही अर्थ या भेटीमागे घेऊ नका असं त्यांना यातून सुचवायचं आहे. पण समजा त्या भेटीमध्ये आयुक्त काही वेळ बाजूला गेले असतील आणि राज ठाकरे आणि उद्धव देवेंद्र फडणवीस यांची वेगळ्या मुद्द्यावरही चर्चा जर झाली असेल तर याबाबतचा काही आपल्याला तपशील आपल्या हाती आता नाही, त्याच्याबाबत आपण केवळ आणि केवळ अंदाज व्यक्त करू शकतो. दुसरा मुद्दा यात असा महत्वाचा आहे की marathi भाषेच्या मुद्द्यावरून आणि हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले. ते एकत्र आल्यामुळे अनेकांच्या पोटात दुखतंय स्वतःच त्यांनी सांगितलेलं आहे. पण त्यांनी अर्बन नक्षलच्या मुद्द्यावरही त्यांनी सांगितलं की त्याकडे लक्ष देण्यापेक्षा शहरातल्या या मुद्द्यांकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. आजच्या पत्रकार परिषदेत सुद्धा त्यांनी हाच मुद्दा मांडला. पण असं सगळं असून त्यांनी कधीही भाजपच्या विरोधामध्ये खूप जहरी टीका केली, बोचरी टीका केली असं आपल्याला आत्ता तरी आठवत नाही अलीकडच्या काळामध्ये. त्यामुळे राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांचं नातं खूप चांगलं आहे. या लोकशाहीमध्ये अशा प्रकारच्या भेटी गाठी ह्या होत राहिल्या पाहिजे. महाराष्ट्राची ती खरंच चांगली परंपरा आहे, इतर राज्यांच्या तुलनेत हे आपल्याला कबूल आहे. पण तरी सुद्धा राज ठाकरे आणि भाजप आणि खास करून देवेंद्र फडणवीस यांनी एकमेकांसोबत आपले संबंध खूप चांगले ठेवलेले आहे. याचं कारणही आपण लक्षात घेतलं पाहिजे, कारण राज ठाकरे यांची ब्रँड व्हॅल्यू ही भाजपला हवी आहे. भाजपला त्यांचं या उद्धव आणि राजच्या युतीमधलं महत्व सुद्धा हवं आहे. आणि या युतीमुळे त्यांना महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये खूप काही फटका बसेल असं नाही. जी marathi मतं त्यांच्या वाट्याला यायची विधानसभेच्या निवडणुकीत जशी आली तशी ती येतील. आणि याशिवाय राज आणि उद्धव एकत्र आले marathi माणसाच्या मुद्द्यावर, marathi भाषिक अस्मितेच्या मुद्द्यावर, तर सगळी उत्तर भारतीय जी मतं आहेत ती कन्सॉलिडेट होतील, एकत्र येतील, एक गठ्ठा मतं भाजपला मिळतील. त्यात पूर्वी कधीतरी काँग्रेसला उत्तर भारतीयांची मुस्लिमांची मतं मिळायची. आणि या संपूर्ण राज आणि उद्धव यांच्या युतीमध्ये आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की उत्तर भारतीयांची मतं ही पूर्णपणे भाजपकडे जातील, कारण राज यांची परप्रांतीयांबद्दलची जी काही भूमिका आहे ती सर्वश्रुत आहे. उलटपणी या मुस्लिमांनी मोठ्या प्रमाणात लोकसभेत आणि विधानसभेत सुद्धा खूप मतही उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारांना दिली होती. म्हणून जामसुतकर हे भायखळाचे आमदार, त्यांना सुद्धा केवळ मुस्लिम मतांमुळे त्यांचा विजय झाला आणि यामिनी जाधव या तिथे हरल्या होत्या. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की मुस्लिम मतं या युतीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या बाजूने राहतील का राज ठाकरे आल्यामुळे, हेही पाहावं लागेल. कारण भोंग्यांच्या बाबतीत राज ठाकरे सातत्यानं बोलत असतात, त्यामुळे ही तारेवरची कसरत आहे. पण आज घडीला उद्धव ठाकरे यांना राज ठाकरे यांची युती हवी आहे, त्यांना ते अधिक एकत्र हवे आहेत आणि त्यांना दोघांना एकत्र राहून महायुतीचा सामना करायचा आहे. काँग्रेसबाबत त्यांची भूमिका मागे पुढे काय राहील आपल्याला माहिती नाही.
तसे अत्यंत बेरजेचं राजकारण उद्धव ठाकरे करत असतात. त्यामुळे हे दोन भाऊ एकत्र आले तर ते त्यांना हवेच आहे, कारण त्यातून एकनाथ शिंदे यांना सुद्धा कॉर्नर करता येईल, त्यांचं महत्व कमी करता येईल, कारण एकनाथ शिंदे यांची प्रतिमा वाढली आणि ते मोठे झाले आणि उद्या पुन्हा ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये त्यांची एखादी सत्ता आली तर तीही भाजपसाठी अडचणीची आहे. त्यांची ताकद कमी होत राहील याचा प्रयत्न भाजपकडून होताना दिसतोय, आपण पाहतोच आहे. आणि दुसरं म्हणजे भविष्यात सुद्धा एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व, त्यांची कॉमन मॅन म्हणून जी काही प्रतिमा आहे तीही भाजपला नुकसानकारक ठरू शकते, याचा पुरता अंदाज भाजपच्या नेत्यांना आहे. आणि म्हणून आत्ताच्या घडीला फडणवीस आणि शिंदे यांच्यामध्ये तसा पूर्वीसारखा सुसंवाद राहिला नाही, हे सुद्धा आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळत आहे. तुर्तास या भेटीचे इतकेच अर्थ आपल्याला दिसत आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि याशिवाय तुम्ही NavaRashtra डिजिटल या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि या चॅनलचे नोटिफिकेशन व्हिडिओचे तुम्हाला सातत्यानं मिळत राहावे यासाठी तुम्ही या चॅनलच्या बेल आयकॉनवर जा, तिथलं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. खूप खूप धन्यवाद, नमस्कार.